नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाला मोठं यश आलं. सरकारने राज्यात हैदराबाद गॅजेट लागू करण्यासंदर्भातील जी आर काढला. तसेच मनोज जरांगे पाटील यांच्या अन्य काही मागण्या देखील मान्य करण्यात आल्या आहेत. मात्र आता सरकारच्या या जी आरला ओबीसी समाजामधून जोरदार विरोध होत आहे. ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झाला आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण नको, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या अशी ओबीसी समाजाची भूमिका आहे. सरकारने काढलेल्या जी आरच्या पार्श्वभूमीवर ओबीसी नेते छगन भुजबळ यांची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी मोठा दावा केला आहे. मंत्री छगन भुजबळ यांची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना त्यांनी मोठा दावा केला. मराठा समाज मागास नाही असं कोर्टाने म्हटलं आहे. प्रतिज्ञापत्रावरून मराठ्यांना ओबीसीत टाकता येत नाही. जाणून बुजून खोटे प्रमाणपत्र दिले जात आहे. जरांगेंनी पात्र शब्द काढायला लावला. दुसऱ्या जी आर मधून दुसऱ्या जी आर मधून शब्द काढला. जरांगे म्हणाले, मी स्वतः जी आर करून घेतला आहे असं यावेळी भुजबळ म्हणाले. दरम्यान पुढे बोलताना त्यांनी या जी आर संदर्भात मोठा दावा केला आहे. हा जी आर मंत्रिमंडळासमोर न ठेवता, हरकती व सूचना न मागवता, शिवाय इतर मागासवर्गीय समाजाच्या विरोधाकडे दुर्लक्ष करून हा जी आर काढण्यात आला आहे. सध्या स्थितीमध्ये ओबीसी मध्ये साडेतीनशे पेक्षा अधिक जातींचा समावेश आहे. त्यामुळे त्यांच्या हक्कांवर गदा येऊ शकते. या जी आर मध्ये मराठा समाज असा शब्द प्रयोग करण्यात आला आहे. प्रत्यक्षात मराठा समाज आणि कुणबी या दोन भिन्न जाती आहेत हे महाराष्ट्र शासनाने देखील मान्य केलं आहे. एवढंच नाही तर कुणबींना ओबीसी मधून आरक्षण तर मराठा समाजाला आर्थिक आणि शैक्षणिक आरक्षण असं ठरवण्यात आल्याचा दावा भुजबळ यांनी केला आहे. दरम्यान आता भुजबळ यांनी केलेल्या या दाव्यानंतर पुन्हा एकदा वातावरण तापण्याची शक्यता आहे. यामुळे महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.